लागलं की सांगायचं, पण त्यांनी ऐकायचं की नाही ऐकायचं तो भाग वेगळा. पण आमच्या वृद्धांचं काम आहे की प्रत्येक वेळा सांगतात ते वडीलधारी या वडील नात्यानं सांगतात की बाबा नको, असं करू नकोस. जाताना एकानं हटकलं वयस्कर ग्रस्तांनी, म्हणे अरे बाबा बाबा कुठे निघतोयस? म्हणे जंगलात जातोय. अरे तुला माहिती नाही? ते म्हणे काय माहिती आहे, सगळंच माहिती आहे मला. अरे तुला माहित नाही? अरे अतिशय नरभक्षक असा त्या ठिकाणी रक्ताने तहानलेला असा एक वाघ त्या ठिकाणी राहतो आणि त्या वाघाला मानवाच्या रक्ताची चव लागली आहे, म्हणजे मानवासाठी तो अतिशय श्वापद येते आणि जंगलात जाणं योग्य नाही, तुला खाईल मारेल तो असं आमचं या सगळ्या गोष्टी मार्गदर्शन पण केल्या. पण तो म्हणला काका म्हणला तुम्ही काही सांगा पण मी काय ऐकणार नाही. म्हणजे का नाही म्हणजे मी जाणार. अरे तुला जीवाची पर्वा नाही, ते माझ्या जीवाचं सोडून द्या हो म्हणला. की काय म्हणजे त्रासलास का संसाराला, त्रिविध तापातून मुक्त होण्यासाठी जातोयस का? अरे पण आत्महत्या नव्हे का ती? आणि आत्महत्या करत असताना ती काही सद्गती मिळण्याचं लक्षण नव्हे. तर नाही नाही मी जाणार. तो म्हणे का संसाराला कंटाळा? नाही नाही मग नाही मी जंगलात जाणार, तो वाघ मला खाणार, मग मला खाल्ल्यानंतर त्या वाघाला माणसाच्या रक्ताची चव लागेल आणि मग चव लागल्यावर तो मग गावात प्रवेश करेल आणि तुम्हाला सगळ्यांना खाईल. म्हणजे माझं काही झालं तर चालेल पण तुझंही नुकसान झालं पाहिजे. ही वृत्ती जी आहे ती खळवृत्ती आहे. पण आमचं माऊली तिथेही सांगतात जी खळांची व्यंकटी सांग. आणि ही खलवृत्ती जी आहे या खलवृत्तीच्या संदर्भामध्ये सांगतात संत सज्जनांचे संरक्षण करण्यात खल संहार, खलांचा संहार करण्यासाठी म्हणून भगवंताचा हा अवतार आहे. तो एक नव्हे युगानुयुग आहे आणि प्रत्येक युगामध्ये भगवंत अवतरतो. तो का संत सज्जनांचे संरक्षण करण्यात खल संहार युगयुगी करीत हरी अवतार.